माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतज़ार देख.
भारताचे दिग्गज माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर manmohan singh यांचं निधन झालं. वयाच्या 92व्या वर्षी manmohan singh यांनी दिल्लीतील एम्स रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर manmohan singh म्हणजे ज्येष्ठ अर्थतज्ञ, ज्यांनी उदारीकरणाच्या निर्णयाने भारताच्या अर्थव्यवस्थेला बळकट केलं. खरं तर भारताला आजवर अनेक अर्थमंत्री मिळाले, पण नेहमी चर्चा झाली ती manmohan singh यांचीच, कारण 1991 मध्ये त्यांनी घेतलेल्या उदारीकरणाच्या निर्णयामुळे आजही भारताच्या अर्थव्यवस्थेची चाकं रुळावर आहेत.
India is on the move again. We shall make the future happen.
भारतीय अर्थव्यवस्थेच्या वळणाचे जनक म्हणून डॉक्टर manmohan singh यांना ओळखलं जातं. डॉक्टर manmohan singh यांनी भारताचे 14वे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. डॉक्टर manmohan singh हे एक विचारवंत आणि अभ्यासक म्हणून ओळखले जातात.
I, Manmohan Singh, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India.
त्यांचा कामाप्रती असलेला शैक्षणिक दृष्टिकोन, जनसामान्यांसाठी असलेली उपलब्धता आणि विनम्र आचरणामुळे ते कायमच चर्चेत असायचे. आता पाहूयात manmohan singh यांचा अल्प परिचय. फाळणीपूर्वी पाकिस्तानातील पंजाब प्रांतात डॉक्टर manmohan singh यांचा जन्म झाला होता. डॉक्टर manmohan singh यांनी पंजाब विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये प्राध्यापक म्हणून काम केले. या काळात त्यांनी UNCTAD सचिवालयात काही काळ काम केले. डॉक्टर manmohan singh यांनी 1948 साली पंजाब विद्यापीठातून आपले उच्च शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर 1957 साली त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयात प्रथम श्रेणीमध्ये पदवी प्राप्त केली. यानंतर 1962 साली डॉक्टर manmohan singh यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या नफील्ड महाविद्यालयातून अर्थशास्त्र या विषयात डी फिल संपादन केली. यानंतर 1987 आणि 1990 या काळात त्यांची जिनिव्हा येथील साऊथ कमिशनच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. डॉक्टर manmohan singh यांनी 1971 साली वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून जबाबदारी स्वीकारली. यानंतर 1972 साली डॉक्टर manmohan singh यांची अर्थ मंत्रालयात प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर 1991 ते 1996 या 5 वर्षांच्या काळात ते भारताचे अर्थमंत्री होते.
हा काळ स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातील मैलाचा दगड मानला जातो. डॉक्टर manmohan singh यांनी भारताच्या आर्थिक सुधारणा अंमलात आणण्यासाठी आवश्यक असलेले धोरण तयार केले. या महान व्यक्तीनं देशाचं अर्थमंत्रीपद भूषवत असताना डबघाईला आलेल्या अर्थव्यवस्थेला निर्णयांचं कवच लावत सावरलं. पण त्यांची एक इच्छा अशी होती जी आजही पूर्ण झाली नाही आणि आता ती कधीच पूर्ण होणार नाही. फाळणीपूर्वी जन्माला आलेल्या डॉक्टर manmohan singh यांना फाळणीच्या वेदना सहन कराव्या लागल्या. इतकंच नव्हे तर त्यांना आपली हक्काची माणसं, हक्काची जमीन सोडून आयुष्याच्या एका वळणावर यावं लागलं, जिथून देशाला लाभलेले अर्थतज्ञ डॉक्टर manmohan singh हे नाव अस्तित्वात आलं. आता पाहूया डॉक्टर manmohan singh यांची अशी कोणती इच्छा होती जी आजही अपुरी राहिली. काँग्रेस नेते राजीव शुक्ला यांनी एका मुलाखतीत दिलेल्या माहितीनुसार भारताचे पंतप्रधान असताना त्यांना एकदा पाकिस्तानामध्ये जायचे होते. त्यांना त्यांच्या गावाला भेट द्यायची होती. ज्या ठिकाणी त्यांचे बालपण गेले ते गाव त्यांना पाहायचे होते. त्या शाळेत जायचे होते जिथे ते शिकले. राजीव शुक्ला हे पंतप्रधान निवासस्थानी असताना manmohan singh यांनी त्यांची ही इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले, गावची खूप आठवण येत आहे. पाकिस्तानामध्ये जाऊन या गावाला भेट देण्याची इच्छा दाटून येत आहे, पण ही इच्छा आता अपूर्णच राहिली. दरम्यान त्यांची निधन वार्ता धडकताच त्यांच्या अंतिम इच्छेची चर्चा सुरू झाली. ही इच्छा पूर्ण न करता आल्याची खंत त्यांना आयुष्यभर होती. आता त्यांची ही अंतिम इच्छा अपूर्ण राहणार असल्याने अनेक जण हळहळले. आता पाहूया डॉक्टर manmohan singh यांनी भूषवलेली अनेक महत्वाची पदे. अर्थ मंत्रालयाचे सचिवपद, नियोजन आयोगाचे उपाध्यक्षपद, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरपद, पंतप्रधानांचे प्रमुख आर्थिक सल्लागार, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्षपद अशा महत्वाच्या पदांवर त्यांनी काम केलं. डॉक्टर manmohan singh यांच्या कारकिर्दीत त्यांना अनेक महत्वाचे पुरस्कार मिळाले. ते कोणते होते ते पाहूयात. डॉक्टर manmohan singh यांना 1987 या काळात भारतातील दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मभूषण पुरस्कार मिळाला. भारतीय विज्ञान काँग्रेसमध्ये देण्यात येणाऱ्या जवाहरलाल नेहरू जनशताब्दी सन्मान हा 1995 साली त्यांना मिळाला. अर्थमंत्र्यांसाठी दिला जाणारा आशिया मनी अवॉर्ड हा 1993 आणि 94 साली त्यांना मिळाला. केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार 1956 साली त्यांना मिळाला. केम्ब्रिजमधील सेंट जॉन महाविद्यालयात उल्लेखनीय कार्याबद्दल राईट पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. असे काही विशेष पुरस्कार त्यांना मिळाले. दरम्यान डॉक्टर manmohan singh यांच्या पश्चात पत्नी गुरुशरण कौर आणि 3 मुलं असा त्यांचा परिवार आहे. साहित्य, संगीत आणि अध्यात्मात त्यांना प्रचंड रस होता. manmohan singh यांच्या निधनाचे वृत्त समजता देशभरात शोककळा पसरली. माजी पंतप्रधान manmohan singh यांच्या पार्थिवावर उद्या म्हणजे शनिवार 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 11 वाजताच्या सुमारास दिल्लीतील शक्तीस्थळाजवळ विशेष प्रोटोकॉलसह अंत्यसंस्कार होणार आहेत. सध्या डॉक्टर manmohan singh यांचे पार्थिव दिल्लीतील मोतीलाल नेहरू मार्गावरील त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आले.